नमस्कार सर्वांना, कशा आहेत सगळे, मजेत ना? तर आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती. तर सकाळी सकाळी गॅलरीमध्ये छान असं ऊन येतं आणि सकाळी सकाळी असा सूर्योदय पण पाहायला मिळतो. छान असा व्ह्यू दिसतो आमच्या गॅलरीमधून. रात्री मी ना पीठ टाकलं होतं इडलीचं फर्मेंट व्हायला आणि ते सकाळी उठून पाहिलं तर छान असं फर्मेंट झालं होतं. तर Varadला डोसा आवडतो, त्यामुळं दर आठवड्याला मी हे बनवतेच. तर यासाठी एक तुम्हाला टिप्स सांगते की मी काहीही न टाकता कसं फर्मेंट करते, सोडा वगैरे काहीच वापरत नाही. तर त्यासाठी एक टिप वापरायची, ते म्हणजे जेव्हा आपण रात्रीचं पीठ वाटतो ना, डाळ आणि तांदूळ वाटतो ना, तेव्हा ते एका हवाबंद डब्यात ठेवायचं किंवा असं पातेल्यात जरी ठेवलं ना तरी चालतं. ते फक्त नाही का ब्लँकेटमध्ये गुंडाळून ठेवायचं, जेणेकरून त्याला छान अशी ऊब भेटली पाहिजे, कारण हिवाळ्याचं वातावरण असतं त्यामुळं थंडीमध्ये जास्त फर्मेंट होत नाही. पण जर तुम्ही असं ब्लँकेटमध्ये गुंडाळून ठेवलं तर ते छान असं फर्मेंट होईल. तर आज Varadला स्कूलमध्ये मी सोडवायला गेले होते, तर आज त्याच्या पप्पाला उशीर झाला होता, त्यामुळे ते ऑफिसला गेले आणि रात्री तेल लावायचं लक्षातच नाही होतं राहिलं. आज केस धुवायचे होते, तर आज होती संकष्ट चतुर्थी, त्यासाठी मग म्हटलं केस धुवायचे. मग मी सकाळी तेल लावलं. Varadला सोडून आल्याच्यानंतर मग मी आंघोळ केली आणि गॅलरीमध्ये अजून पण ऊन होतं, तर सकाळपासून ऊन असतं गॅलरीमध्ये कोवळं कोवळं, तर अजूनही ऊन होतं गॅलरीमध्ये, त्यामुळे मी केस धुवून गॅलरीमध्येच जरा वेळ बसले. गॅलरीमध्येच केस सुकवून वगैरे घेतले. त्यानंतर इथं टॉवेल वगैरे वाळायला टाकला. नंतर मग मी बाकीची कामं आवरून घेतली आणि आज आम्हा दोघांना पण उपवास होता संकष्टीचा, त्यामुळं स्वयंपाक वगैरे काही जास्त नव्हता, फक्त खिचडी होती. आणि Varadला तर डब्याला डोसाच दिला होता. आणि आज जो योगायोग झाला ना तो खरंच खूप भारी होता. तर आज ना जास्वंदीला एक फूल आलं होतं, तर भरपूर कळ्या आलेल्या आहेत, पण आज संकष्ट चतुर्थी होती आणि एक छान फूल पण आले होतं जास्वंदीला. मग मी देवपूजा करून घेतली, घरात पण काही फुलं होती तर मग ती पण फुलं वाहून घेतली आणि जे जास्वंदीचं फुल होतं ते इथं गणपती बाप्पाला ठेवलं. आणि आजच्या छान अशी देवपूजा पण माझी झालेली होती. तर दुपारी मी Varadला स्कूलमध्ये घेऊन आले आणि आज मी तूप बनवलं होतं. तर ना विकतलं कितीही ब्रँडेड तूप आणलं ना तरी घरच्या तुपाची सर त्याला येत नाही आणि ते जास्त पुरत पण नाही. तर मी दर पंधरा दिवसाला तूप बनवत असते आणि Varad लहान असल्यापासून मी घरीच तूप बनवते. तर आज मी तूप पण बनवलेलं आणि बरीचशी कामं होती ती पण केलेली छोटी मोठी. तर ही कोथिंबीर ना चार पाच दिवसापूर्वी आणलेली होती, पण अजूनही ती टवटवीत होती. आणि आज म्हटलं याचं ना थालीपीठ बनवावं, कारण हळूहळू ती पिवळी पडायला लागते, पण आठ दिवस तरी ती छान राहते. तर ती कशी, तर मी ना असं डब्यामध्ये ठेवते, त्यामध्ये खाली टिश्यू टाकते, वरून पण टिश्यू टाकते, म्हणजे कोथिंबीर छान अशी टवटवीत राहते आणि जास्त दिवस कोथिंबीर वापरता येते. तर आज मी रात्रीच्या जेवणासाठी ना पुलाव बनवणार होते आणि पुलाव ना जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार होते, कारण मी एक रेसिपी पाहिली होती अखनी पुलाव म्हणून. तर म्हटलं चला कशी टेस्ट लागते तर टेस्ट टेस्ट करून पाहूया म्हणून पहिल्यांदाच असा पुलाव बनवला होता, नाहीतर मी असा पुलाव कधी बनवत नाही. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया की कसा बनवलेला होता तो. तर मी सगळ्यात आधी ना कुकर घेतला, कुकरमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये मग लसूण टाकला, दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आणि त्यानंतर मग त्यामध्ये खडे मसाले टाकले. तर खडे मसाल्यांनी पुलावला छान टेस्ट येते, म्हणून सगळ्यात इम्पॉर्टंट जर यामध्ये काय असेल तर ते असतात खडे मसाले. तर मग मी खडे मसाले टाकून खडे मसाले पण त्यामध्ये परतून घेतले आणि त्यानंतर मग माझ्याकडे जेवढ्या काही
जेवढ्या काही भाज्या होत्या ना तेवढ्या सगळ्या टाकल्या आणि त्या परतून घेतल्या. तर आता हिवाळ्यामध्ये वाटाणा जास्त स्वस्त मिळतो, त्यामुळं मग मसाले भात असो, पुलाव असो किंवा काही कोणतीही भाजी असो, त्यामध्ये वाटाण्याचा जास्तीत जास्त वापर मी करते. तर वाटाणा तसाही फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवला तर जास्त दिवस राहतो. तर आता स्वस्त मिळतो त्यामुळं मी जास्तीचाच आणते, अर्धा अर्धा एक एक किलो वाटाणा. तर आज मी इथं पुलावमध्येच भरपूर असा वाटाणा टाकलेला होता. तर सगळ्या भाज्या आणि वाटाणा टाकल्याच्या नंतर छान असं मी इथं परतून घेतलं. परतून घेतल्याच्या नंतर बाकीचं जे काही होतं, बटाटा आणि फ्लावर मी इथं पाण्यात टाकलं होतं धुण्यासाठी, आणि तर मग बटाटा फ्लावर पण टाकून घेतलं, ते पण छान असं परतून घेतलं.
आज चंद्रोदय साडेनऊ वाजता होता आणि चंद्रोदय झाल्याशिवाय आम्ही जेवण करत नाही. सगळ्यात आधी चंद्रोदय झाला की आरती करतो गणपती बाप्पाची, नंतर नैवेद्य दाखवतो गणपती बाप्पांना आणि मगच आम्ही जेवण करतो. तर आज चंद्रोदय लेट होता, पण मी आज लवकरच स्वयंपाकाला लागले होते, कारण की करून ठेवला की मग नंतर जेवायच्या टायमिंगला परत गरम करता येतो. तर मग मी इथं मीठ टाकून घेतलं भाज्यांमध्ये, छान अशा परतून घेतल्या. आणि तुम्ही कसा पुलाव बनवता ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही पण ट्राय करा. तर यामध्ये मी थोडासा गरम मसाला टाकला, तर यामध्ये काहीच टाकायचं नसतं, फक्त खडे मसाले, हिरव्या दोन मिरच्या एवढंच टाकायचं असतं. पण आपण त्यामध्ये आपल्या पद्धतीने काही पण ॲड करू शकतो. तर याच्यामध्ये ना थोडासा गरम मसाला किंवा मग चिकन मसाला असं काहीतरी टाकू शकता तुम्ही, किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो मसाला आवडतो तो टाकू शकता. तर इथं सगळ्यात मेन जे असतं ना ह्या पुलावमध्ये, यखनी पुलावमध्ये, ते असतं दही. तर इथं मी दोन चमचे दही घेतलं होतं. तर दुपारीच हे दही आणून ठेवलेलं होतं मी. तर फ्रेश दही घ्यायचं, तर मी इथं फ्रेश दही घेतलं आणि ते पटपट मिक्स करून घ्यायचं. तर इथं मी हे मिक्स करून घेतलं दही छान असं. तर दह्याने ह्या पुलावला खूप छान अशी टेस्ट येते आणि यामध्ये दही खूप मेन असतं. तर बरेचसे व्हिडिओ मी पाहिले होते, तर त्यामध्ये दही हा मेन, दही आणि खडे मसाले हे मेन इन्ग्रेडियंट होते. तर ते टाकून परतून घेतलं घेतलं मी इथं आणि छान असं त्यावरती ना थोड्या वेळ वाफ काढायला झाकण ठेवायचं कुकरचं, किंवा कुकरचं झाकण नाही ठेवलं, दुसरं ठेवलं एखादं झाकण तरी पण चालतं. तर मी कोथिंबीर पण लगेचच टाकून दिली होती त्यामध्ये. तर मी इथं ना कुकरचं झाकण लावायच्या ऐवजी ना इथं मी हे लावलं होतं, आपलं साधी ताटली ठेवली होती. आणि ही साधी ताटली ना एक मिनटं ठेवायची. एक मिनटं ठेवून त्याची छान अशी वाफ तयार होते आणि दही पण छान त्याच्यात मिक्स होतं. दही छान मिक्स झालेलं होतं. मग परत एकदा परतायचं. तोपर्यंत बासमती तांदूळ आहेत ना, कोणताही तांदूळ वापरू शकता, पण मी इथं बासमती तांदूळ वापरला होता. तर मी तो आधीच पाण्यात भिजवून ठेवला होता. तर धुतलेला बासमती तांदूळ यामध्ये घालायचा आणि त्यानंतर मग हा तांदूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बटर, तूप काही टाकू शकता, पण मी काहीच नाही टाकलं. तर इथं मी कोथिंबीर टाकून घेतली आणि छान असं मिक्स करून घेतलं. आणि आता पाहूया की याची टेस्ट कशी होती आहे. तर छान असं मी इथं मिक्स करून घेतलं. त्यानंतर बासमती तांदळाला जर एक वाटी तुम्ही तांदूळ घेतलं तर त्याला दोन वाटी पाणी टाकायचं, म्हणजे एकदम मापात असा भात शिजतो. तर मी इथं ना वाटीभर तांदूळ घेतले होते ना, तर त्याच वाटीने मी मोजून दोन वाटी पाणी टाकल्या फक्त, कारण तांदूळ ऑलरेडी आपण पाण्यात भिजवलेला असतो, त्यामुळे तो पटकन शिजतो आणि तो पटकन फुलतो, मोठा होतो. त्यामुळं मेजरमेंट हे असंच ठेवायचं, एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी. तर मी इथं टाकलं आहे दोन वाटी पाणी. आणि आता मी इथं कुकरचं झाकण लावून याच्यात दोन शिट्ट्या करून घेणार. आणि दोन शिट्ट्या झाल्या की आपला छान असा अखनी पुलाव तयार झालेला आहे. आणि मी थोडासा मसाला टाकल्यामुळं याचा कलर असा आलेला आहे, पण जर तुम्ही कोणताच मसाला टाकला नाही तर याचा असा पांढरा व्हाईट कलरच राहणार. तर इथं छान असा तयार झालेला होता यखनी भात, दिसायला पण. तर रात्री चंद्रोदय झाल्याच्यानंतर आम्ही आरती वगैरे केली, देवाला नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आम्ही जेवण केलं. तर खूप छान अशी टेस्ट झाली होती ह्या यखनी भा पुलावची. तर तुम्ही नक्की ट्राय करा, छान टेस्ट होते. तर वरची ही एक क्लिप मी शूट केली की मी जेव्हा मोदक बनवत होते ना तेव्हा Varad आला आणि म्हटलं मला पण बनवायचं आहे. मी पण त्याला दिलं आणि तो इथं ताटली घेऊन असं लाटत होता, छान असं तयार करत होता. तर मुलांना असं ना द्यायचं, त्यामुळं मुलांना शिकतात आणि असे गुंततात, त्यांना माहिती पण होतं ह्या गोष्टींची. तर ना एक गोष्ट सांगायचीच राहिली की आज कोणतीही पूर्वतयारी न करता मी अचानकच हळदी कुंकू केलं आणि त्याचं कारण काय तर आम्हाला उद्या गावाला जायचं होतं, म्हणून मी आजच खूप घाईघाईमध्ये असं हळदी कुंकू करून घेतलं. तर बोरनान आणि हळदी कुंकू मी दरवर्षी एकत्रच करते, पण ह्या वर्षी गावाला जायचे आणि मग आजीबाबासोबत वराचं बोरनान करायचे, म्हणून मी हळदी कुंकू आजच करून घेतलं. आणि हळदी कुंकूला मी अशी अशी टोपली घेतली होती ज्यामध्ये आपण ना भाज्या धुवू शकतो आणि खूप युजफुल आहे, रोज घरामध्ये वापर होईल अशी. तर खूपच साधं सिंपल असं हळदी कुंकू केलं ह्या वर्षी मी, कारण उद्या आम्हाला गावाला जायचं आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं हळदी कुंकू झालं की नाही ते कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.